सांगा त्याला काय काय.
काय काय नीट सांग प्रेमानं.
सांगा त्याला.
या
हळद कुंकू लाव. घेतला?
काय खाली खाली ठेवू ना.
अरे कपाला.
कपाळाला लावा ना.
लाव, हा.
गुलाल कुकू मी आलू यादी या करून आधी.
आणि ही जुनी बेडरूम सगळा गेला रे, सगळा गेला तिकडे. नवरा तिकडं भेटला असता काय सपनात तरी?
हा, आता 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 काका माझ्या बाजूशी.
आणि मॅडम जेवणाच्या मागे लागल्यात. काय काय बनवायला घेतलाय?
एक कोलिमाचे पोले आहेत, बेडा आहे.
बिरडा.
हा.
आणि काळे मासे.
इथे काले मासे.
आणि त्या घरात बनवायला दिलाय मटन.
मटन.
अय का आणलाय? हे बघ, काल मासा आणलं. हा, मटन तिकडे बनवतय.
धवत आहेत नाही.
धावला तीन पाण्यान कसा काम.
आई, रस्सा बघा एवढा बस ना भाजी भाजी तेवढा बस.
झाला ग, कसा तरी कर या.
आमची आई बघ कशी ठणठणीत आहे अजून. काय आहे? कशी ठणठणीत आहे.
तू नको माझा फोटो काढतो. मला एक घाबरा घाबरा काय नाही, नको मग ते दिदीला.
झाबरा जुबरा आहे तर आईला लाज वाटते.
मग तो दिदीला न्यायचा फोटो.
हा? कुठं?
दिल्लीला न्यायचा फोटो आराधना काढताना त्यात का मग तू आहे काय? थांब उचल या.
ही व्हिडिओ आहे आई, फोटो नाही.
नको ते असेल काय व्हिडिओ नको. मग ती न्यायची.
आमच्या आयूची स्टाईल बघा कशी आहे. आय उभी राहा, आय उभी राहा.
मी नाही उभी थांब, मला घाण काढू.
नुसतं त्रास देतात नाही ना आई? आई, आई.
हो.
नुसतं त्रास देतात ना हे.
काय सांगते?
हे बघ आयूचं फ्रीज बघा, दोन दोन. बाबा शेट, काय रे शेट.
फ्रीज मधलं खाऊ दाखवू.
दाखव.
थांब, कसा दिसतोय? थांब.
थांबा आई.
थांब गं बाळा.
तुम्ही काय करताय त्या?
काय करते म्हणजे?
हा? रुबाब फ्रीज.
फ्रीज.
हा. उचलायला नको या. ते आहे ना.
चला, इकडे आमची सर्व तयारी झालेली आहे. मस्त सगळं पंचपक्वान्न दाखवू आम्ही आता.
काय माहित नाही.
हे काय असतं ग?
काका, काका पैसे.
बाबा.
हा.
काय बोलतो सांग.
बाबा पैसे द्यायचा
बाबा, बाबाच्या चड्ड्या वराचो आम्ही 1 रुपया 2 रुपये मागायचो.
पैसे द्यायचं बोललं सर्वांना.
मा कालो कसा काय झाला आला?
तुम्ही द्या मला.
हा, आता तुम्ही द्या म्हणा काय.
बरोबर आहे ना?
द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे.
हो.
द्यायला पाहिजे तुम्ही आता.
देऊ देऊ.
अरे किती बार चार
हा, पहिले चारानं चारानं आठानं.
हो. मग काका तिघांना.
चार दोनाने.
तिघांना.
आला ना दिवाबत्ती करायला पहिले नेहमी काका.
चारणे दोनाने
की मग ते ठरलेलं.
पैसे काय?
हो ना, हा मग लहानपणी
तुम्ही दोन दोन तुम्ही एक
4 आण 8 आण.
सूरज जास्त सन्मानला यांना दोघांना जास्त आवडत आवडत कोण
आवडत म्हणा.
आवलत म्हणजे
आवड नावा लाडान.
लाडा.
आलो आवरा मोठा, आवरा मोठा
टिलूट टिलूट चुऱ्याला, आवरा मोठा दाद्याला.
आवडत मोठा.
विचार आई
आयो का बाबा आमची रॉक्स काय हो आयो.
तिला घाबरून करू दे तिला काय काय करते ते.
हे आमच्या आयोचे कलर आहेत हो, पिकलेले नाही काय.
काय काय बाई.
नंतर
कलर केलं, हायलाइट केलं.
कलर केलं, हायलाइट केलं.
सांगा त्याला काय काय सांगा.
काय काय नीट सांग प्रेमानं.
सांगा त्याला.
या
प्रेमाने सांगते.
हळद कुंकू लाव.
गो.
घेतला ताट.
काय खाली खाली ठेवू ना काही.
अरे कपालाला
कपाळाला लावा ना.
कपालाला लाव हा.
गुलाल कुकू मी आलू यादी या करून आधी.
ते होते काढला आणि चालवला घालायला.
कोणी मग तिथंच होती इकडं. असू दे, करू दे.
हो बरोबर.
तुझी मरण आम्ही करू.
हा? नको.
आईची काय?
आई होती.
हा कर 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 बाबा, चांगली पुण्य आहे बाबा.
आई ग, कुठं आहे हळद कुंकू? कुठं आहे ग?
तो त्यानंच
ते डब्यात आहे, डबी डबी ती बघा
कुठे ठेवलं?
ते डबीन हाला, डबीन हाला काय.
समोर.
हा,
नाही, त्या ताटात पण काढलाय.
ताटात काढलाय तो बघा.
त्या त्या त्या
फुलं हा.
लाईट नाही बाबा, काय बघ.
फुलं आहेत त्या.
हा, फुलं साईडला करा. गुलाल आहे बघा.
हळद पण आहे.
आमच्या बाबाची आज 8वी पुण्यतिथी आहे. 8 वर्ष झाले.
आईची इच्छा आहे की जिवंत असेपर्यंत
8, हा 8 वर्ष. आमची आयो बोलली मी असेपर्यंत करीन.
बस.
हा.
लता.
करू काय?
हो हो करा करा. काय खर्च काय एवढं असंच करतात का नाही बाबा.
तो काय हार आहे का?
पहिली पहिले
तो हार मी केला, साधा सुद्धा केला बाबा माझ्या हाताशी.
तुम्ही
पंकू लाडका बाबांचा.
हो
हा ना.
मग
बाबा ले ले प्रेम, ले प्रेम, ले प्रेम
आई गाडीला पैसे दिलेलं म्हणा डूब घेवाला.
हा.
आई ये बोलो.
पंकूवर जास्त पंखा.
प्रेम ले.
पंखा काय?
पंखा.
ए लताबाई, लाडक्या सासूला बोलो.
पंखा. हा? आई त्या शीत घालायला गेलं ना.
तू बाई हो, तुझी काय सांगायला ये
हा बाई
मग त्यांचं ते काढलं ना गेल्या. तुम्ही खा नाही तर खाऊ नका.
खाऊ नका.
जा बोलो.
ओ आवाज द्या.
तुम्ही हा.
आली नाही आईला बोलव.
अरे
बापरे, काय करताय?
तुमचा घ्या, जास्तीत जास्त ठेवा.
अरे आपलीच येणार हित.
मुलीत ठेवा ऐकायची बाबा.
रोजचाच आपला आहे तो.
एक एक आखीत ठेवायची ना.
कशा करंजा पुऱ्या, साधा काम नाही काय. खीर
तुकडी ठेवा, मटण टाका, भाजी.
तुकडी वगैरे अख्खी ठेवते.
तोंडाला पाणी बिन नाही ना आला?
थोडी ठेवले.
ना.
पाणी सोडलं काय नाही.
थोडीशी गण्याची तुकडी अख्खी ठेवतो तू.
भात थोडं ठेव.
एक पीस टाका याच्यात ना मस्त पैकी.
मटन ना?
हा सगळा काय असेल त्या.
बाय.
ये बाई ये, ताराबाई सांगायला ये.
तू सगळा दिला नाही जवळ बाबा, कार सगळा सगळा असेल त्या कार सगळा जवळ दिलाय. आता काराचा तुम्हाला आहे फक्त.
हा बस बस नका फोडू.
बाबा तुला आईला मोठी आई बोलवा आजपासून.
याच्यात ना ये वडा.
हा
हो काय,
हा
आ हो.
मोठी आई बोलायचं, आईला मोठी आई बोलायचं. हां
कुंकू लावला,
हां.
गुलाल आहे तिथं, ते याने सगळा काढलेला आहे. ती दारू आहे,
पीस टाका.
शाबास, मेन तोच आयटम पाहिजे होता.
ती का आहे.
पीस तो बटाटा आहे, पीस घ्या. हा टाका.
या
तुकडी टाका एक अख्खी.
टाकली
हा
टाकली.
आणि बघ.
पण आज तर बुधवार आहे.
हो भाजी खायचं मच्छी
गुरुवारी फक्त भाजी खावाचा बाबा,
हा ना.
नव्हती का?
बाकी इतर दिवशी
मग
ये
ठोक काय भेटेल त्या.
काय बोलायचं
आला दिवस देवाचा.
कापला नाही, हे कापला नाही.
हा ते ठेवलं कापू
नाही काय ते घालायचं. हा ते नाही बाबांना यायला.
काय फ्रूट?
हा
फ्रुट्स कसा काम.
तुम्ही आणलं काय?
काय
हा, आणि बाबाला लाडकी, बाबाचा पॅक.
दे.
वाटी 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 आणावं लागत.
थांबा आम्ही पाया परतून मग ना.
हा, परतो
विनोद काका जा.
हळद कुंकू लावा तिच्या त्यांच्या.
हा
मातोश्री ये, काय पडू दे.
पाणी सोड.
आई ग बाबा,
इकडे तू इकडे बाबा.
हॅलो.
त्या ती बाजूला सार फुला सगळा आहे त्यान बघ.
तुला ही सुनबाई मोठी आई उद्या असंच बोलेल. मोठ्याच खरं आहे.
फुलाचा तुकडा टाक तिला डोसा.
तांदूळ नाही घेतलं?
ये.
काय
तांदूळ
नाही आहेत का?
जा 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 जा, तांदूळ
राहू दे राहू
आणते
घ्यायची.
दे राहू दे.
हा तांदूळ
आणते आणते.
पड बघ.
पाणी सोडलं यावर,
नाही मी तेव्हा पाणी नाही सोडलं
चालेल. बाबा सोड पाणी, पाणी सोड.
पाणी सोडलं
ना. बघते पाणी सोड. हा
हम्म.
दारूनं पाणी वरती ह्या पोरानं.
मग नेहमीच दारू.
ठेव पाणी.
कुठे हा?
ते ताट काढलंय ना. हा हा साईडला.
याच्यावर सोडू? अख्खा असा?
हा
असं सोडायचं. हा सोड.
काय पड
अशी चांगली.
द्या पाय दे.
उचलायचं का?
झाली सगळी
हम्म?
बाबा
या पडलं पाया पडला
थांबा आई.
इकडे मोठ्या
पोरा.
हा पडलो.
हा मी पडलो पहिलाच.
रूप पाय पडला.
आमच्या आयोचा भाऊ
ए बाबा सांग.
पप्पांपासून मलिश केली सगळ्यांना.
या मम्मी.
नमस्कार करू दे मला. एक एक नाही वस्तू.
जय मल्हार. पाणी घे. एक एक दोन दोन दोन
तो बघा अजून एक आहे तिथं.
तो एक आलाय तो.
दोन जा.
हा
किती झाले? 8 झाले तुला आहेत
हा
जास्त नाही, तीन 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 तीन
मग.
नाही.
लाख घेऊ यांच्याकडची. तिघांचे नाव करत 9 लाख.
एक नेऊ का भोपला?
हा नाही. नाही हो.
<laughs> काय करताय?
चढतंय.
असते ना पंकू तो पत्रा.
हो. काव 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 काव.
तुम्हाला तो डायलॉग माहिती आहे का?
थांब.
माहिती.
मेन मेन वस्तू काय?
बापा, जरा जाऊ दे पुढं.
ताना ना, नाही तर अजून लागलं असतं.
का?
ताना सुकला हो.
पाया पड, चुकलं असलं उचलं तो काय?
हा, सुकले.
काव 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 घे.
खपला आता ह्यो, मेला ना
पाणी सोडा.
हा मेला.
भोपला.
पाणी सोडायचंय का ठेवायचंय?
पाणी सोडायचा.
भोपला काढताय ना तो?
नको, राहून दे, कच्चा आहे, उन्हात होईल.
घे.
आई बघा, या बघा.
आता वाट बघल कावलूची.
हा ना.
आता आपण काय कर, खिडकी बंद कर, मग तो खायला येईल.
त्या शूटिंग पित्रांची काढलेली ना पंकू?
एकदा ओरड.
हा, तेव्हा ते छोटे छोटे होते ना भोपले ना?
हा. तेव्हा झाले ते आपले.
आणि ही जुनी बेडरूम. सगळा गेला रे, सगळा गेला तिकडं.
काव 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 काव.
म्हणजे लग्नाच्या आधी मी इथं राहायचो.
अहो या नाना साहेब, आमची काय चुकलं
इथे झोपायचे ना?
इथं.
असेल माफ करा, या.
आता येईल बघा.
चला.
आलं.
नाही येईल. घाटी मारून दे घाटी. चला, मस्त जेवण करतो आणि निघतो लग्नाला.
शादी में जाएंगे, शादी में.
लग्नाला. हड्डी टाक हड्डी.
कुठे जातो?
बटाटी दोन आली.
त्याची तरी
हा.
चाप देऊ का चाप?
देते बघ, कुठे तिला माझी
चाप दे चाप.
हातात ती वरती दिला पाहिजे.
नाही काय आपलं काय नाही.
आणि इकडं काळे मासे.
मला पण मी वडे
तुला पाणी
ऊ.
नाही पांडे
भाजी देऊ का? बिड्ड्याची भाजी केले, खायची असते नाही का मम्मी?
नको, बिरड्याची भाजी तूच खा.
एक बस काय टाकू?
तूच खा, तूच खा. बस फिट का. चल पटापट जेवू आणि निघू.
चापच आहेत त्याच्यात.
बघती तुला तुकडी टाकू का?
हा द्या ना मला, शेपटी द्या.
आवड प्रत्येकाची ना.
हा.
काय काय बाबा.
ओके.
सिद्धूने काय पाणी शिपायला चांगलाय.
रात्री केला.
चला, बाबांची पुण्यतिथी झाली. सिद्धू भाऊंच्या हळदीत पण जाऊन आलो. आता चालत लग्नाला.
लग्नाला ते पण कुठे ते पण सांग.
कुठे? <laughs> नायगावला.
वसई विरार. नायगाव बाबा.
सिमूचं लग्न आहे. सिमूच्या हळदीला जायला नाही भेटलं कारण ह्यांची शूट होती काल आणि शूटचं आमच्या लक्षात नव्हतं.
शूट होती.
आणि नवरीबाईंनी काल आम्हाला नवरीबाईंनी फोन केलेला की बाबा तुम्ही कधी येणार आहेत
हो, आणि डायलॉग होता नेहमीप्रमाणे, लग्न एकदाच होतं, आम्हाला पण माहिती आहे, पण काय करायचा, कामं पण असतात.
लग्न. हो
सो चला, म्हणजे डायरेक्ट नाही जाणार तिकडे, आम्हाला विजय काकासा थांबलेत, मग त्यांच्या सोबत आम्ही जाऊ, त्यांना घेऊन नाही, त्यांच्या सोबत आम्ही जाऊ.
हा हो आम्ही पहिलं हा त्यांच्या सोबत जाणार आहोत आम्ही.
हा, सो चलो बघूया लग्न कसं असतंय. आणि भाईसा मम्मीसा वगैरे तर कालच गेलेले आहेत.
हा हो, ते कालच गेलेत, कारण हळदीच्याच दिवशी साखरपुडा होता म्हणून मम्मीसा कालच गेली का साखरपुडा पण भेटेल म्हणून.
हा,
चला मग आता भेटूया डायरेक्ट काकांकडे.
चला काकांकडे आता निघालो. ट्रॅफिक वगैरे काय दाखवत नाही आम्ही, नेहमीचे हाल ते.
<laughs> नेहमीचे.
काय बोलायचं, काय बोलायचं काय आहे तुला यावर?
आणि आपण किती वाजता निघालो?
2 वाजता निघालो, 1:45.
2 वाजता निघाल, 1:45ला निघालो घरातून, जेवून खाऊन.
हा, 5चा लग्न आहे, म्हणजे ते 6, 6:30 वाजता तर
हा तेवढ्या ह्याच्यात आपण पोचू.
पोहोचू आरामात.
चला भेटूया डायरेक्ट आता काकांकडे.
हा,
आवाज आला का? चला पोच.
चला निघा, थांबूच नका क्षणभर.
टिंग टॉंग, तो इथंच बसलेला.
आले म्हणतो. मला खोलायला जाता का दरवाजा?
चला निघा,
चला.
थांबूच नका क्षणभर. काय, चला निघा.
ओ हो, टकाटक.
हो
हो, एकदम टकाटक, साधा कामच नाही ना.
पिंशू या काय
बाबा, काय आणलंय दीदीनी?
तुम्ही तर मला सांगले मी काय बड्डेला येऊ नको, आता खाऊ कसा घेते माझ्याकडून? काय रा आता खाऊ कसा घेताय?
बरोबर.
मला पण द्या त्याच्याशी आऊसा.
शुभ कसला टकाटक झालाय
वा,
पिंशू मला पण द्या आऊसा, खाऊ रे त्याला.
काय आणलंय बाबा? घे.
चला आम्ही निघलो. बोल पिंशू, आम्ही निघलो. बोल, कुठे निघलो?
निघला.
कुठे?
लग्नाला.
लग्नाला चालले ना. चला निघालो.
दोन गाड्या हलवा लागतात, एक गाडी.
हा ना
पाकिट घेतला का?
नानी, हे नानी, अगो बाई नानी चल,
चल चल, आली चल.
फायनली निघालो.
फायनली निघालो आताशी.
हा चला. लॉक नाही लावीत. हा तुम्ही विचार करत असाल का मी येताना तर केस मोकली होती, आता केस बांधली, आंबोडा बांधता मला येत नाही. नानीने आंबोडा बांधला माझा शेंडा, कंच मी माझा शेंडा वरला.
आई गं. काय हो, शेंडा कसा दिसते माझा?
राव कंच मिळाले आणि माझा बुचरा भरला.
नाही, कंचन नेले माझा शेंडा वरला.
<laughs> बरा वाटते गे.
चांगला वाटतंय ना?
हाय, ओके ओके, लय भारी. आपण पण झोपशी उठलो तरी कसा काय लाली पावडर करायची गरज नाही का काका?
कधीतरी कधीतरी तारीफ करावं. <laughs>
काका एवढा चिकना नवरा भेटला का
मग ये ना तू पण ब्लॉग मध्ये, आता का पलते?
इकडे घे आता.
काय काय
एवढा चिकना नवरा भेटला असता का पोरीला बरं तुमचे?
बाबा काका काय बोलतात बघा.
काकाची प्रॉपर्टी बघ कशी झाकलेली असत.
<laughs> नाही काय बोलतात बघा.
एवढा नवरा चिकना भेटला असता काय सपनात तरी? सपनात तरी,
हा आता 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 काका माझ्या बाजूशी.
सपनात तरी भेटला असता काय? सपनात तरी भेटला असता का एवढा चिकना नवरा?
हो जा. चला बाबा घ्या फोन. आम्ही पोहोचलो लग्नात. कधी पोहोचलो?
आता 2 मिनिटं पण नाही झाली लग्नाला.
आणि
नवरा नवरीचं लग्न
हा
होऊन पूजा विधी होऊन रिसेप्शनची तयारी करून आली तेव्हा आली तुम्ही.
रिसेप्शनला बरोबर एंट्री झालेली आहे.
आणि ते तुला फोन बिन दिसत नाही मुस्काड्या?
दिसतो फोन मला दिसतो, आम्ही उचलतो, तुमचा आवाज नसतो येत. तुमचे नवरे तुमच्यामध्ये रिचार्ज नसतो करत.
Shut up.
Okay.
<laughs>
Happy birthday.
Thank you,
Party आहे मॅम, आम्हाला पण तुमच्या ब्लॉग मध्ये घ्या ना.
thank you.
पहिले ब्लॉग मध्ये तुम्ही आम्हाला इंटर दिल्याबद्दल धन्यवाद.
नाही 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 नाही, cut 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 cut.
असं करणार? अरे चिटिंग करते.
मम्मी हातात मोबाईल होता ना.
अरे चेहरा आधी पांबलेला, तू आल्यावर खुशी झाली किती, चेहऱ्यावर खुशी, तुझी येण्याची खुशी.
इशो म्हणजे माझा चेहरा बघून मम्मीला खुशी झाली. तुमची माकडासारखी तोबारा बघून तिचा मूड ऑफ झालता.
मग चालेल, तुझा तर तुझा चेहरा बघून खुशी झाली, आली ना खुशी, बस झाला.
यांची भाऊचा फोन आलता.
मनाहून फोन येतात. नाही इकडे चालले रिसेप्शन.
मी नेतो ने.
बस झाला. हे दुसरा आहे, तेच तेच काय.
अय्यो मी डायरेक्ट इकडे आलो. कॉंग्रॅच्युलेशन, किती भारी दिसते.
आजच ये आजू.
<laughs>
काँग्रेसचे अधिवेशन, काँग्रेसचे अधिवेशन.
ए भारी दिसते का? अय चिकनी दिसते. <laughs> कॉंग्रॅच्युलेशन. हा आमची सिमू नवरी कशी दिसते ते कमेंट करून नक्की सांगा. हा बस बस. ताई अशी गोल गोल फिर. ताई, अय सिमू ताई अशी गोल गोल फिर. अगो बाई. <laughs> ओ सिमू ताई कशी फिरली? <laughs>
ताई कॉंग्रॅच्युलेशन, thank you बोला. <laughs> कॉंग्रॅच्युलेशन. ही लाईन इथून हो, ही लाईन इथून चालू झाले तर ती तर ती line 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 एकदम लांबपर्यंत लाईन गेले.
आता लाईन बंद कर.
हा हा माझा हात ती बघा, ही लाईन आली इथे इथे इथे.
गेटच्या बाहेर गेले
हा गेटच्या बाहेर. आणि आमचा जुगाड झालाय
नेहमीप्रमाणे
नेहमीप्रमाणे, आम्ही डायरेक्ट शॉर्टकट.
शॉर्टकट. नवरी अशीच आहे
हाय हाय ताई, जोविका ताई, जोविका ताई हाय हाय.
गुड्डू गुड्डू.
तुम्ही आल्याबद्दल.
Thank you.
आणि
तुला तर बरा नसेल वाटला, त्याला मागे मागे
बरं वाटला.
तुला बोलतो बरं, जोविका तुला बरं नसेल वाटला बोलली.
त्याला बोलली मी. काय हो?
नवरी अशीच आहे. यो यो का आता या काय घातलाय तो गाऊन गाऊन आजाद नाजी.
हा गाऊन गाऊन. नाही सिमुताई भारी दिसते, भारी दिसते. ऐ ऐ सिमुताई.
लीचे 10 ओव्हर मध्ये 93 धावा झाली तर.
तुला फोन कर रीता, फोन फोन करणार होती.
होय जेवली ना सगळी?
हो.
हा जेवली का?
नाही जेवलो, नाही जेवलो, नाही जेवलो.
आता आईस्क्रीम आण.
अरे पण जेवले का तुम्ही?
चला आता आहेर देव.
तुम्ही जेवले का?
हो.
मग ही ताटा कोण उचली?
तुला कशाला आणले?
जेव.
तू गज्जा गज्जा तू.
हा?
हा, आज लग्नाला आल्या.
त्यांनी चार चार पाच पाच बाया ठेवल्या.
बोल शिकार बाया ठेवल्या सांग ना त्यांनी.
मग मी का भांडी घासायला हो ना, मी का भांडी घासायला आल्या हो
मी
मग कशाला आलंय?
लग्नाला जेवाला.
जा ना मांडवानी, इथं काय?
कशाला राहू दे ना.
मम्मी कसं वाटलं तुला? तू कालपासून आलेस.
मस्त मज्जा आली, मज्जा आली, मस्त मज्जा आली.
थांब ग नाणे,
ए फक्त एक पत्रिक घेऊन जायचा मम्मी सांगा, सगळ्याकडे उपस्थिती असते आमची.
किती मजा आली. हा हा
काय काय
आवर्जून कोणाचंही असू द्या लग्न, पत्रिक घेऊन घरपोच जा, मम्मी येणार.
येणार येणार जाणार पहिलेपासून, आताच नाही पहिलेपासून.
नक्की जा येणार.
झाला. नाचले किती तुम्ही रात्री?
जाम नसलो तब्येतीच्या हिशोबाने, जाम नसलो, तब्येत बरी नाही ते हिशोबाने.
हा कोणाच्या हिशोबान?
त्यांनी केला व्हिडिओ.
हा.
साक्षी 2 मिनिटं ठेवला नाही.
कोणी?
साक्षी.
कोण साक्षी?
साक्षी मुंबईकर.
अच्छा, हा हा हा, साक्षी ताई होती ना.
काय इंग्लिश ठेवते ना.
आम्ही मिस केली हालत कालची.
हा ना.
साक्षी होती.
आपण पण आलो असतो, झालं बरं झालं असतं उलट. नाही का, येऊन गेलो असतो ना.
मग मी हिला त्याच सांगला, गुडूला फोन कर ना, सांग बरं.
मग मग येऊन.
आम्ही यांची शूट 10:30 वाजता आटपली रात्री.
इथंच 3-4 वाजले तरी चालूच होत. आया जावा नाही ते म्हणा.